हा व्लॉग यायला थोडा उशीर होतो आहे. हा व्लॉग आहे गणपती आधीचा, ज्यावेळेस खूप छान पाऊस पडत होता आणि त्यावेळेस आमच्या शहापूर तालुक्यातील हे धरण जे आहे भातसा धरण पूर्णपणे भरलं होतं. तिकडचं क्लायमॅट आणि तिकडचा निसर्ग इतका सुंदर झाला होता. त्यावेळेस आम्ही निघालो होतो ते दृश्य पाहण्यासाठी. पुढे बघाच तुम्ही आमच्या तालुक्याला किती सुंदर असा निसर्ग लाभला आहे.
आणि मग पुढचं गाव.
पेट्रोल भरायचं का?
पाऊस कुठून आलाय?
त्यानंतर गाडीची हवा चेक केली आणि हवाही फुल करून घेतली. आणि आम्ही निघालो धरणाच्या दिशेला जाण्यासाठी. कोणी ओळखत असेल हा एक्सप्रेस वे तर मला कमेंट करून नक्कीच सांगा कोणता आहे.
आता इथून समृद्धी महामार्ग हा बघा दिसतोय तुम्हाला, इथून गेलेला आहे. हा एक्झॅक्ट कुठे जातो मी तुम्हाला सांगते, मला एक एक्झॅक्ट माहीत नाही आहे. आणि हा जो रस्ता आहे तो धरणाकडे जाण्याचा आहे. हे जे गाव आहे याला भातसानगर गाव म्हणतात, भातसानगर म्हणतात. याच्यामध्ये सुद्धा छोटे छोटे गाव आहेत, जसं बिरवाडी झालं. इकडे बिरवाडी गाव आहे ना, ग्रामपंचायत बिरवाडी.
म्हणजे कमवतील त्याच्या रस्त्याला ज्या तिथे हे येईल ना, डिमांड येईल ना खूप अजून 5-10 वर्षांनी. परत फोन आला.
तर आपण पोचलो होतो भातसा नगरमध्ये, भातसा धरणाजवळ. आणि इकडे जी जीप दिसते ह्या इथे पुढे थोडं या साईडला धरणाच्या पायथ्याशी जाण्यासाठी रस्ता आहे. हे बघा इकडनं. आणि पुढे भातसा धरण जे वरनं दिसतं. आपण आता आधी पुढे चाललो आहे स्ट्रेट. भातसा धरण आपण वरच्या साईडने बघायला चाललो आहे.
इकडे ह्या ज्या काही चाळ दिसत आहेत ह्या सगळ्या पूर्वजांपासून म्हणजे इंग्रज असं म्हणतात की इंग्रज असल्यापासून ते ह्या चाळी आहेत, खूप जुन्या आहेत, खूप वर्ष झाले त्या चाळी बांधलेल्या आहेत ह्या. आणि इकडे पुढे मागे तुम्ही बघितलं असेल इथे एक शाळासुद्धा आहे. बघा किती जुनी चाळ आहे ही. आणि तुम्हाला वाटलं का थोडंसं तरी तुमच्या मनाला खूप प्रसन्न वगैरे असं, कारण बघा किती सुंदर निसर्ग आहे आणि हा निसर्ग पाहण्यासाठी मुंबईकडनं लोकं येतात. आता आपण भातसा धरणाच्या गेटजवळ, प्रकल्पाच्या गेटजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. हा प्रकल्प बांधताना किती विचार करून बांधला असेल, किती सुंदर प्रकल्प बांधला आहे. असं म्हणतात की जे धरण आहे हे थोडं गुरुत्वाकर्षण धरण आहे असं ऐकलं आहे. आता हे जे भातसा धरण आहे हे ठाणे जिल्ह्यात शहापूर तालुक्यामध्ये स्थित आहे. आणि हेच बांधकाम जे आहे त्यावेळेस मातीचा भराव आणि दगडी बांधकाम आहे हे. आणि इथला जो पाणी पुरवठा होतो हा मुंबई आणि आसपास इथल्या लोकांना होतोय. खास करून हे ओळखलं जातं निसर्गासाठी, कारण इकडचा आमच्या साईडचा हा जो निसर्ग आहे हा पाहण्यासाठी सगळे लोक इकडे येतात. आता हे गेस्ट हाऊस आहे त्यांचं. खास करून पावसाळ्यात इकडे सहलीसाठी येतात, कारण खूप हिरवळ आहे, खूप सुंदर आहे आणि इथे तुम्ही म्हणजे हवामान खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर फिलिंग खूप सुंदर येतं. ब्रिदिंगसाठी तुम्ही बघा, तुम्ही मुंबई साईडला जा आणि इकडे या तर तुम्हाला थोडा फरक जाणवणारच. आता इथे फोटोशूटसाठी काहीतरी थोडंसं भातसा वगैरे असं हे बनवले पॉईंट. सुंदर आहे ना बघा. पुढचं जे आहे ते वातावरण बघा. आणि ह्या साईडला बघा, तुम्हाला थोडं धरण दिसत असेल. आता इथून पुढे खाली धरणाकडे म्हणजे वर टॉपनी जे दिसणार आहे धरण त्याकडे जाईल. इकडे थोडं आमच्या पिल्लूचं फोटोशूट होतं आहे. आणि इथे ना थोडी गोगलगाय होती. कोणाकोणाला माहिती आहे गोगलगाय? हे बघा किती मोठी आहे ती. बघा, अप्रतिम असं निसर्ग सुंदर. या धरणाला 5 दरवाजे आहेत. आणि हे मुंबईपासून 90 किलोमीटर अंतरावर आहे. ह्या धरणाचं बांधकाम जे आहे ते 1977मध्ये सुरू झालं होतं आणि ते 1983पर्यंत पूर्ण झालं. असा हा या धरणाचा ऐतिहासिक संदर्भ आहे, इतिहास आहे. हे याचं जे मूळ बांधकाम मी तुम्हाला सांगितलं, माती आणि दगड, त्याला 5 रेडियल गेट्स, मी तुम्हाला जसं सांगितलं गेट्स आहेत.
तर आता हे विहंगम दृश्य पाहून आम्ही निघालो होतो धरणाच्या पायथ्याशी जायला. पाऊस थोडा आला त्यावेळेस, ज्यावेळेस आम्ही तिथे पायथ्याशी पोचलो त्यावेळेस पाऊस आला, त्यामुळे आम्हाला ते खूप एक्सप्लोअर नाही करता आलं. नाहीतर तुम्हाला मला आणखीन एक्सप्लोअर करून दाखवायचं होतं तिकडची भातसा नदी. खूप सुंदर असं दृश्य होतं तिथलं.
दृश्याकडून पाहिला, आता आपण धरणाजवळ जाणार आहोत खाली.
धरणाच्या जवळ चाललो. ओके. आणि आता मी जाते त्या मंदिरात. गुरुदेव दत्त मंदिर, दत्ताचं मंदिर आहे.
चला निघूयात.
उशीर होतो मला. झाला तुला भरपूर मसाला भेटला ना?
हो.
आणि वायफाय बोल ना. अच्छा, बुकिंग होते का इथे?
चावतो तो तुला.
चालेल ना, चांगलं आहे. चलो.
Thank you.
चल.
आता इथे तुम्ही समजू शकता की झेंडा फडकतोय आणि एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे इथे हा आहेच पहिल्यापासून जो लावलेला आहे आणि नुकताच त्यावेळेस 15 ऑगस्ट झालं होतं. इतका सुंदर फडकत होता एकदम स्ट्रेट, कारण मस्त हवा येत होती आणि पाऊसही त्याच्यात तो इतका सुंदर आपला झेंडा फडकत होता, सुंदर दिसत होता. निघालो होतो आम्ही आमच्या आता घराकडे जाण्यासाठी आणि माझी मुलगी थोडीशी रडली, त्याच्यामुळे तिला थोडंसं खेळवते की जेणेकरून तिचा मूड छान होईल.